स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजार भाव, त्याचबरोबर कांदा बाजारभावामध्ये येत्या काही दिवसात काय वाढ होणार आहे किंवा घट होणार आहे व राज्याचे, महाराष्ट्राचे व देशाचे जे काही नवीन कांदा धोरण आहे याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी चॅनलला बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्यापर्यंत भेटते. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी जी आहे बघा, सध्या श्रीलंकेन सरकारने जे काही आयात निर्यात धोरण होतं त्या धोरणामध्ये सुधारणा करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण का बघा, आता तुम्हाला जो कांदा आहे तो दुसऱ्या देशामध्ये पाठवता येणं सहज शक्य आहे व तिथला कर कमी केल्याचा परिणाम आपल्या बाजारावरती होणार आहे व आपल्या कांद्याचे बाजार आणखी वाढणार आहेत. याच्यासाठीचा आपला आजचा व्हिडिओचा माहितीपर व्हिडिओ आहे. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सुरुवात आधी सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात जी करणार आहोत ती एक ब्रेकिंग न्यूज जी आहे, जी काय श्रीलंकन सरकारने निर्यात शुल्क जे आहे, निर्यात शुल्क 30% 10% केलं आहे. याचा परिणाम नाशिक असेल इतर सर्व शेतकऱ्यांना होणार आहे. परिणामी तुम्हाला जे काही निर्यात शुल्कावरून जे काही बाजार दर होते ते बाजार दर आता आपल्याला आणखी वाढणार आहे. परिणामी आपल्या शेतकऱ्यांना आता चांगले पैसे येणार आहे. याचा परिणाम आपल्या देशातल्या मार्केटवरती सुद्धा बघायला मिळू शकतो. आज पहिला जो बाजारभाव होता राहुरी वांबोरी या ठिकाणी 6106 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. कमाल दर जो होता 5700 रुपये, सर्वात कमी दर जो नोंदवला आहे 200 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नोंदवला आहे 4000 रुपये. 6000च्या आसपास आजचा बाजार सर्व ठिकाणी होता. त्यानंतर सातारा 248 क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर जो होता 2000 रुपये, कमाल दर जो होता 6000 रुपये, सर्वसाधारण दर नोंदवलेला आहे 4000 रुपये. बाजारची एकूण परिस्थिती बघता आज बाजारामध्ये सर्वच ठिकाणी 60+ सगळ्या ठिकाणी रेकॉर्ड तुटलेलं आहे. त्यानंतर राहतामध्ये 2626 क्विंटल एवढी आवक आलेली होती. 1000 रुपये किमान दर होता आणि जास्तीचा दर जो नोंदवलेला आहे तो 6000 रुपये, सर्वसाधारण दर 4650 आपल्याकडे नोंदवलेला आहे. त्यानंतर जी महत्त्वाची बाजारपेठ आपण म्हणतो ती महत्त्वाची बाजारपेठ पुणे. पुण्यामध्ये आज खडकीचा विचार केला फक्त 5 क्विंटल एवढीच आवक आलेली आहे. पुण्यामध्ये आवक थोडक्यात घटलेली आहे. फक्त 5 क्विंटल आवक आल्यामुळे बाजारदर या ठिकाणी स्थिर राहिला. 4400 रुपये एवढाच बाजारदर मिळालेला आहे. आयात निर्यात धोरणामुळे राज्यातील मार्केटवरती सुद्धा परिणाम होऊ शकतो आणि कांदा अजून तेजीत बघायला मिळू शकतो. पुण्याचा जो मेन बाजार जो आहे गुलटेकडी या ठिकाणी 19,000 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वसाधारण दर जो होता 4250 रुपये, जास्तीचा दर होता 6565 रुपये जास्तीच्या दराने आज या ठिकाणी कांद्याची खरेदी विक्री झालेली आहे. त्यानंतर पुढचा जो बाजार आहे जुन्नर नारायणगाव, जुन्नर नारायणगावला आवक एकदम अचानक घटलेली आहे. 10 क्विंटल आवक आलेली आहे.
आणि सर्वात जास्त दर नोंदवलेला आहे 6120 रुपये आणि सर्वसाधारण दर जो नोंदवलेला आहे 4500. एकंदरीत आजच्या मार्केटचा विचार केला सर्व ठिकाणी 60+ क्रॉस केलेला आहे. येत्या काही दिवसात 70-80 रुपये बाजार हा सहज शक्य आहे. दौंडमध्ये सर्वसाधारण दर जो नोंदवलेला आहे 2400 ते 6800, शिरूर 6100 जास्तीचा, सातारा 6000, राहता 6000, पारनेर 5500, पुणे 6500, अकोले 6500. सर्वसाधारण दर सगळीकडे आज 45 ते 50च्या घरात राहिलेला आहे. राज्यातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेचा जर विचार केला तर सर्वसाधारण दर जो आज होता 38-39 रुपये सगळीकडे नोंदवलेला आहे. सरासरी बाजारभाव 40 रुपये आज सर्व ठिकाणी. जास्तीचा दर जो नोंदवला आहे तो कळवण या ठिकाणी आज 6000 रुपये. आता प्रत्येक मार्केटमध्ये चढ आणि उतार हे चालूच असतात. जर तुमची निर्यात धोरण सुधारलं तर अजून बाजार वाढू शकतात. राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठ कळवण 60 रुपये, कोल्हापूर 35 रुपये, लासलगाव 40 रुपये ॲव्हरेज बाजारभाव आज सगळीकडे मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंत 40 रुपये, पुणे 42 रुपये, पुणे खडकी 35 रुपये, पुणे 31 रुपये असा सर्व ठिकाणी आजचा बाजारभाव होता. आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी कांदा असेल, सोयाबीन असेल किंवा इतर जे काही महत्त्वाचे विषय असेल याच्याविषयीच्या नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. आपल्या जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव काय होते व जास्तीचा दर काय होता व आपल्या शेजारील बाजारपेठ कोणती आहे हे नक्की कमेंट करावे. धन्यवाद.